कुलांगणा खुर्द इथं नरभक्षक वाघाच्या हल्ल्यात युवक ठार. माजी आमदार प्रभुदास भिलावेकर, आमदार रवी राणाकडून पीडित कुटुंबांचं सांत्वन, अनुदान देण्याचे निर्देश. जंगलात गुरांना चारण्यासाठी घेऊन गेलेल्या गुरख्यावर वाघानं हल्ला केला. वाघाच्या हल्ल्यात हा गुराखी तरुण ठार झाल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. ही धक्कादायक घटना चिखलदरा तालुक्यात कुलांगणा खुर्द इथल्या जंगलात सोमवारी घडली आहे. आज ही घटना उघडकीस येताच संपूर्ण मेळघाटातील नागरिकांना मोठा हादरा बसलाय. प्रवीण बेलसरे, वय वर्ष 17 असं वाघानं ठार केलेल्या गुराखी तरुणाचं नाव आहे. या घटनेची माहिती भारतीय जनता पार्टीचे मेळघाट जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार प्रभुदासजी भिलावेकर साहेब यांनी पीडित कुटुंबियांच्या घरी भेट देऊन त्यांना सांत्वन दिले. यावेळी त्यांनी वन्यजीव संरक्षण विभागातील अधिकाऱ्यांवर तीव्र नाराजी व्यक्त करत मानव जीवनाचं रक्षण करणं ही त्यांची प्राथमिक जबाबदारी असल्याचं स्पष्ट केले. त्यांचे तसेच नरभक्षक वाघाला तातडीनं जेरबंद करण्याचे त्यांनी निर्देश दिले. घटनेनंतर वन्यजीव विभागाचे गुगामल DFO यांना तात्काळ घटनास्थळी आणि गावात बोलवण्यात आलं. यासोबतच वन विभागाच्या माध्यमातून मिळणारे सुमारे 25 लाखांचं अनुदान लवकरात लवकर पीडित कुटुंबास धनादेशाद्वारे सुपूर्त करावे असे आदेश भिलावेकर साहेबांनी दिले. या भेटीप्रसंगी बडनेरा विधानसभा मतदारसंघ आश्वासन समितीचे अध्यक्ष आमदार रविभाऊ राणा, भाजपाचे नरेश जोशी, रामेश्वर बावस्कर, सोमालीताई, दिनेश बछले गावात कुटुंबाची भेट घेण्याकरता आले होते.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.